नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील सायगाव निमदरी वस्ती भागातील शेतकरी सध्या अक्षरशः अंधारात शेती करत आहेत. वारंवार जळणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमुळे शेतकऱ्यांच्या मोटारी बंद आणि शेतकाम ठप्प झालंय. शेतकऱ्यांनी 2 वर्षापूर्वीच अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती. मंत्री महोदयांनी यावर महावितरणला स्पष्ट आदेश दिले, पण 2 वर्षानंतरही या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. शेतकरी कर्जमुक्ती अभियानाचे संयोजक भागवत सोनवणे सांगतात की, सध्याचा ट्रान्सफॉर्मर धोकादायक स्थितीत आहे. मोठा अपघात होण्याआधी महावितरणाने कारवाई करावी, हीच आमची मागणी आहे. तर प्रवीण खैरनार यांनी 8 दिवसात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवला नाही तर महावितरणाला आमच्या पद्धतीने झटका देऊ, असा इशाराच दिलाय. सायगावच्या शेतकऱ्यांनी आता नाममात्र मागणी न करता थेट कृतीचा निर्धार केला आहे. आता प्रश्न असा आहे की महावितरण शेतकऱ्यांना विजेचा झटका देणार की शेतकरीच आता महावितरणाला झटका देणार? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी AAPLIDUNIYADARI bureau report, Yeola.